नमस्कार, माझं नाव दीक्षा खंबे. अं, मी आत्ता जॉब करते. Vrushalis जॉईन करण्याचं कारण हेच की मला इपिलिप्सी आहे आणि प्लस थायरॉइडही आहे. इपिलिप्सी आहे हे मला असं कुणाला सांगायची किंवा त्याच्याविषयी बोलायची खूप भीती वाटायची. जेव्हा मी वृषाली मॅडमला भेटले तेव्हा त्यांनी मला त्यांच्या इथल्या बऱ्याच क्लायंटच्या फाईल्स दाखवल्या, त्यांचे वर्क, त्यांचे weight loss झालेले दाखवले. हा एवढा सगळा weight loss झालेला पाहून मलाही कॉन्फिडन्स आला की हे सगळं मी सुद्धा करू शकते. तेव्हा मग मी जॉईन केलं. जॉईन केल्यानंतर आज माझं बारा किलो वे- वजन कमी झालेलं आहे. आणि या बारा किलोच्या वेट लॉसनंतर जे- जेव्हा मी डॉक्टरांना भेटले तेव्हा मला डॉक्टरांनी सांगितलं की मी आत्ता तुझी एक गोळी बंद करतो आणि तुझं अजून वीस किलोपर्यंत जर व- वजन कमी झालं तर अ, तुझ्या हळूहळू करत आपण गोळ्या बंद करूयात. आणि इपिलिप्सीच्या पेशंट्सना मला एवढंच सांगायचं आहे, तुम्ही काही घाबरून जाऊ नका. तुमच्याही अ, तुमच्या या ज्या गोळ्या आहेत त्याच्याने आपलं वजन वाढतच राहतं हे तुम्हाला माहितीच असेल. जर तुम्ही तुमचं असं योग्य प्रकारचं डाएट, वर्कआउट तुम्ही करत राहिला तर तुमचं weight loss नक्की होईल आणि तुमचं weight loss झाल्यामुळे तुमच्या गोळ्या हळूहळू करत नक्की बंद होतील. आणि मलाही आत्ता माझं वीस ते पंचवीस किलो वजन कमी करायचं आहे. ही वजन कमी करण्याची खात्री वृषाली मॅडमनी मला दिलेलीच आहे. आणि मला या प्रवासासाठी तुमच्या शुभेच्छांची गरज आहे. सो प्लीज मला तुमच्या शुभेच्छा द्या. आणि जर तुम्हाला माझ्यासारखा रिझल्ट हवा असेल तर तुम्ही नक्कीच Vrushalis जॉईन करू शकता. Thank you.